सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. संगमनेर तालुक्यातील रणखांब या ठिकाणी राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून रणखांब दरेवाडी शिवते साहेबराव बारवे पाटील वस्ती रोड खडीकरण आणि मुरुमीकरणासाठी पंधरा लाख रुपये, तसेच रणखांब स्मशानभूमी पेव्हिंग ब्लॉक बसवण्यासाठी सात लाख रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामस्थांनी आमदार बाळासाहेब थोरात यांचे आभार मानलेत. तर या विकास कामांचं भूमिपूजन संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर आणि रणखांब गावचे आदर्श सरपंच बाबाजी गुळवे यांच्या शुभहस्ते झालं. यावेळी महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे, असंघटित कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे, रणखांब गावचे उपसरपंच हौशीराम खेमनर, शेतकी संघाचे संचालक साहेबराव बारवे, तुकाराम गुळवे, गोरक्ष गुळवे, साहेबराव गुळवे, गोकुळ शेजवळ, सोमनाथ बारवे, राहुल शेजवळ, ग्रामपंचायत सदस्य आकांक्षा वाजगे, माजी सरपंच पुष्पाताई गुळवे यांची उपस्थिती होती.
रणखांब गावचे सरपंच यांच्या हस्ते आज म्हणजे यांच्याकडून गावातील अ, विविध कामं झालेले आहेत. जसं की गावात अ, म, पाझर तलावांसाठी कागद टाकणे, प्युअर ब्लॉक बसवणे व इतरही त्यांच्याकडून कामं होत आहेत. त्याबद्दल त्यांचे अ, रणखांब गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि अ, अजून एक असं काम आहे की आमच्या अ, रणखांबचा हा जो अ, रस्ता आहे त्या रस्त्यासाठी निधी मंजूर आहे, परंतु बरेच दिवस झाले कामाचं उद्घाटन होऊ नये, ते काम चालू झालेलं नाही. तरी ग्रामपंचायतनी वेळोवेळी त्याचा पाठपुरावाही केलेला आहे, परंतु अजूनही ते काम चालू झालेलं नाही. तरी मीडियाच्या माध्यमातून आणि अ, आम्ही अ, त्या कॉन्ट्रॅक्टर साहेबांना विनंती करतो, तसेच माननीय बाळासाहेब थोरात साहेबांना विनंती करतोय की या रस्त्याचं काम होणं अतिशय गरजेचं आहे आणि लवकरात लवकर या रस्त्याचं काम चालू होऊन अ, काम पूर्ण अतिशय क्वालिटी पद्धतीनं काम पूर्ण जा- व्हावं अशी अपेक्षा करतो व विनंती करतो.
माननीय माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून आम्हाला त्यांनी भरघोस असा या या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी या ठिकाणी त्यांनी या स्मशानभूमीच्या कामासाठी सात लाख रुपयाचा निधी त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. त्याचप्रमाणे पंचवीस पंधरामध्ये शिव ते बारवे पाटील वस्ती या रस्त्यासाठी पंधरा लाख रुपये आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. आज त्यांचं या रणखांब गावावरती नित्यंत असं प्रेम आहे आणि या त्यांच्या या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या या याच्यातून सर्व आमच्या या गावाला नेहमीच ते आम्हाला भरघोस निधी असा निधी उपलब्ध करून देतात आणि ते आज ह्या कार्यक्रमासाठी उपलब्ध राहू शकत नाहीत काही कारणास्तव. त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आपली स-, आपले साकूरचे सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय शंकरराव पाटील खेमनर, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याणच्या सभाप-, माजी सभापती मीराताई शेटे, तसेच किरण मिंडे यांच्या उपस्थितीमध्ये, जयराम ढेरंगे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आज माझ्या सर्व गावातील ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने पार पाडत आहोत. त्याचप्रमाणे या आमच्या गावामध्ये अजून बरेचसे विकास कामं करायचे आहेत, त्यासाठी मी माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांना विनंती करतो की आमच्या गावातील रस्ते, आमच्या गावातील शिडी वर्क, अनेक प्रकारचे कामं असतील, या कामांसाठी त्यांनी आम्हाला भरघोस असा निधी उपलब्ध करून द्यावा, ही माझी सर्व माझ्या ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो. आज आमच्या गावामध्ये जलजीवनचं काम अतिशय आमच्या गावचे उपसरपंच माननीय हौशीराम पाटील खेमनर, तसेच माझ्या गावातील सर्व कार्यकर्ते, आमचे तंटामुक्ती अध्यक्ष असतील तुकाराम पाटील केरू गुळवे, साहेबराव पाटील बारवे, पोलीस पाटील, गावातील सर्वच माझे तरुण मित्र आणि सर्व ग्रामस्थ यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर आणि जोमाने ते काम चालू आहे. त्या कामाचं काम अतिशय एक मार्च एंडपर्यंत आम्ही हा प्रयत्न करतो की ते काम पूर्ण करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. त्या कामासाठी आम्हाला या ठिकाणी तीन कोटी रुपये हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि अतिशय व्यवस्थितरित्या काळजीपूर्वक ते काम आमचं चालू आहे. गावामध्ये तरुणांचा अतिशय या कामामध्ये सहभाग असतो आणि या सहभागातून हे यांच्या सहकार्यातून, तरुणांच्या सहकार्यातून आम्ही हे काम अतिशय सुंदररित्या पार पाडण्याचा प्रयत्न करत आहोत. एवढीच माझी या ठिकाणी आजची ही विनंती आहे की सर्व ग्रामस्थांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सर्वांनी या कामामध्ये चांगलं लक्ष द्यावं आणि तसेच माजी म महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांनी रणखांब फाटा ते वरवंडी या कामासाठी आम्हाला अकरा कोटी पासष्ट लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या कामाचं उद्घाटन पण झालेलं आहे, परंतु काही थोडेसे अडीअडचणीमुळं हे काम त्या कॉन्ट्रॅक्टरनी अद्याप चालू केलेलं नाहीये. माझी मीडियाच्या माध्यमातून एक विनंती आहे की या कॉन्ट्रॅक्टरनी हे काम लवकरात लवकर चालू करावं. आमच्या ग्रामस्थांची सुद्धा हीच विनंती आहे की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हे काम आम्हाला या ठिकाणी चालू करायचंय, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरला वेळोवेळी का प्रश्न करून सुद्धा त्यांनी आज काय खडी नाही, वाळू नाही, अशा याच्यातून त्यांनी थोडंसं हे काम डिले करायचं काम चाललेलं आहे. तर त्यांनी लवकरात लवकर हे काम चालू करावं.
साहेबांच्या माध्यमातून या रणखांब गावामध्ये असे स्मशानभूमीचं सुशोभीकरण असन, वाडी वस्तीवरील रस्ते असतील व बंधाऱ्यांचे काही कागद वगैरे असतील, पाझर तलावांचे, असं भरपूर निधी या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून रणखांब गावाला मिळालेला आहे. तर आमच्या या पंचवार्षिकसाठी सरपंच बाबा शेठ कुळे, उपसरपंच हौशीराम पाटील खेमनर हे व सर्व सदस्य टीम त्यांची हे लाभलेत. यांनी या रणखांब गावासाठी एक विचारपूर्वक आणि जे जेणेकरून या जनतेचं हित ज्यामध्ये असेल अशा प्रकारच्या विविध योजना या ठिकाणी राबवल्या. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सरपंच साहेबांचंही मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि नव्याने अशी इच्छा करतो की पुढील नवीन कामं सरपंच, उपसरपंच व त्यांची सर्व सदस्य टीम असेल यांनी जी ग्रामस्थांची मागणी असेल यावरती नवनवीन कामं या ठिकाणी मंजूर करून आणावी व सर्व ग्रामस्थांचं समाधान होईल याच्याकडे लक्ष असावं.
महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून पठार भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात या पाच वर्षामध्ये व इथून मागे एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून त्यांनी अनेक विकास कामं ही या पठार भागामध्ये केलेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज रणखांबमध्ये जी रणखांब येथील स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये सात लाख रुपयाचे पेवर ब्लॉक बसवण्याचं काम या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेलं आहे. तसंच या दुसरं काम हे दरेवाडी रोड हे साहेबराव पाटील यांच्या वस्तीपर्यंत पंधरा लाख रुपये रकमेचं डांबरीकरणाचं कामसुद्धा या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि आज त्याचं साहेबांच्या माध्यमातून साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. तसंच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुद्धा सौभाग्यवती मीराताई शेटे महिला व बालकल्याणच्या सभापती यांनीसुद्धा जो साकूर जिल्हा परिषद गट आहे त्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये आणि विशेष करून रणखांबमध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत. सर्व पठार भागाच्या जनतेच्या वतीनं मी आदरणीय आमदार महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचं पठार भागाच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी पठार भागामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी, मग रस्त्याचं काम असेल या ठिकाणी आता सध्या रणखांब फाटा ते वरवंडीपर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून अतिशय मोठं काम या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेलं आहे आणि त्याचं कामसुद्धा या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तसंच दुसरं काम हे दरेवाडी ते कवठे मलकापूर या रस्त्याचं सुद्धा काम मंजूर झालेलं आहे आणि त्याचं प्रत्यक्ष कामास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तसंच पाझर तलाव दुरुस्तीचे कामंसुद्धा रणखांबमध्ये मोठ्या प्रमाणात मग या गावचे सरपंच असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांच्या पाठपुराव्यामधून साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगलं कामं या रणखांबमध्ये झालेले आहेत. निश्चितपणे मी रणखांब ग्रामस्थांच्या वतीनं सुद्धा थोरात साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचं आभार व्यक्त करतो.
रणखांब अ, शिवते साहेबराव पाटील अ, बारवे यांच्या रस्त्याकरता पंधरा लाख रुपये, तसेच स्मशानभूमी अ, साठी पेवर ब्लॉकसाठी सात लाख रुपये, तसेच पठार भागाचे नेते माननीय शंकर पाटील खेमनर यांच्या नेतृत्वाखाली व ग्रामपंचायत यांच्या अ, अम, प्रयत्नाने व रणखांब गावच्या ग्रामस्थांच्या वतीने व ग्रामपंचायत रणखांब यांच्या वतीने माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांचे खूप खूप आभार.
सध्या रणखांब गावचे सरपंचपदी बाबाजी गुळवे हे असून आमदार बाळासाहेब थोरात, सभापती शंकरराव पाटील खेमनर, माजी सभापती मीराताई शेटे यांच्या स्थानिक निधीतून रणखांब गावासाठी भरपूर असा निधी मिळवून दिलाय. रणखांब गावामध्ये जलजीवनचं काम प्रगतीपथावर असून लवकरच हे काम पूर्ण होईल आणि गावाला शुद्ध पाणी मिळेल अशी ग्वाही सरपंच बाबाजी गुळवे यांनी दिली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.